baramati मध्ये supriya sule विरुद्ध sunetra pawar अशी लढत आहे. या लढतीत सर्व पवार कुटुंब सुप्रिया सुळेंच्या मागे खंबीरपणे उभे असल्याचं दिसतंय. मला एकटं पाडलं जातंय असं सुरुवातीला भावनिक आवाहन करणाऱ्या अजितदादांनी नंतर मात्र स्वतःच्या सख्ख्या भाऊ आणि वहिनीला थेट दमच दिला होता. ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही. आता माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केली आहे, मी त्यांना बघून घेतो असा थेट इशाराच त्यांनी दिला होता. त्यानंतर अजित पवारांचे सख्खे बंधू shriniwas pawar आणि त्यांच्या पत्नी sharmila pawar यांनीही ajit pawar यांच्या विरोधात भूमिका घेत सुप्रिया सुळेंचा प्रचार सुरू केला. या पार्श्वभूमीवर अजित पवारांचे सख्खे बंधू shriniwas pawar यांची मुलाखत प्रसिद्ध झाली आहे. या मुलाखतीत shriniwas pawar काय म्हणाले आहेत? sunetra pawar यांना सुप्रिया सुळेंविरुद्ध उभं करण्यामागे काय कारणं आहेत? ajit pawar यांच्यावर काही दबाव आहे का? साहेब विरुद्ध दादा या लढाईत कोण जिंकणार? या सर्व प्रश्नांची त्यांनी मोकळेपणानं उत्तरं दिली. या व्हिडिओमधून आपण shriniwas pawar यांनी दिलेल्या मुलाखतीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. ajit pawar आणि shriniwas pawar या दोन सख्ख्या भावांचे अतिशय जवळचे संबंध होते. जेव्हा दादा not reachable व्हायचे तेव्हा ते shriniwas pawar यांच्याकडे असायचे. ajit pawar यांचे लहान बंधू shriniwas pawar यांना या मुलाखतीत अनेक प्रश्न विचारण्यात आले. साहेब विरुद्ध दादा या दोघांमध्ये baramati कुणाची या प्रश्नावर त्यांनी सांगितलं की baramati ही देशभरात ओळखली जाते ती sharad pawar यांच्या नावाने. sharad pawar यांनी baramati त अनेक विकास कामं केली, अनेक बारामतीकरांना त्यांनी मोठं केलं, त्यात ajit pawar सुद्धा आहेत. ajit pawar हे शिक्षणासाठी साहेबांकडे होते. वडील गेले त्यावेळेस ajit pawar फक्त अठरा वर्षांचे होते, त्यामुळे sharad pawar हेच आम्हाला वडिलांच्या जागी आहेत. baramati आणि sharad pawar हे एक अतूट नातं आहे. तुमचा कुणाला पाठिंबा आहे या प्रश्नावर shriniwas pawar म्हणाले की मोठा भाऊ म्हणून आम्ही भावंड अजितदादांच्या सोबत होतो. पहाटेच्या शपथविधीमध्ये आम्ही दादांना सपोर्ट केला होता, कारण तो एक राजकीय निर्णय होता. पण जेव्हा दादांनी सुनेत्रा वहिनीला सुप्रिया सुळेंविरुद्ध उभं केलं तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटलं. सुप्रिया लोकसभेमध्ये चांगलं काम करते, त्यामुळे कुटुंब म्हणून आम्हाला ते आवडलं नाही. सुनेत्रा विरुद्ध सुप्रिया अशी घरातील लढाई आम्हाला नको होती. सर्व भावांमध्ये सुप्रियाला दादा खूप प्रिय होते आणि दादांना पण सुप्रियाबद्दल विशेष प्रेम होतं. त्या दोघांमध्ये वाद व्हावा हे आमचं कौटुंबिक दुर्दैव आहे. सर्व कुटुंबाने हे अजित पवारांना समजावून सांगितलं होतं, पण अजित पवारांनी कुणाचं ऐकलं नाही. राजकारणापर्यंत हे ठीक होतं, पण आता ही लढाई कुटुंबात आली आहे. राजकीय निर्णय आणि कौटुंबिक संबंध या दादांनी गल्लत केली.
अजित पवारांच्या या निर्णयाचा आमच्या पुढच्या पिढीवर सुद्धा परिणाम होणार आहे. ajit pawar यांच्यावर काही दबाव होता का यावर उत्तर देताना shriniwas pawar म्हणाले की याबद्दल अजित पवारांना आम्ही विचारलं, पण अजित म्हणतो की माझ्यावर दबाव नाहीये. पण मग अगदी मुद्दाम असं का केलं हे कळत नाहीये. भाजपचा आधीपासूनच अजेंडा होता की sharad pawar यांना baramati मध्ये धडा शिकवायचा. पवार कुटुंबाची अशी भावना आहे की अजित दादांच्या आणि इतर जे गेले त्यांच्या अडचणींचा फायदा घेतला गेला. दादांनी स्वतःचा पक्ष काढला असता आणि तो मोठा केला असता तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नव्हतं. आमच्या कुटुंबाचे अनेक राजकीय पक्षांसोबत संबंध राहिले आहेत. लक्ष्मणराव बळवंतराव कदम हे आमचे मामा जनसंघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. एन डी पाटील हे शेकापमध्ये होते, त्यामुळे आमच्या कुटुंबात हे काही नवीन नाहीये. पण sharad pawar यांचा पक्ष चोरणं हे सामान्य माणसाला बिलकुल पटलेलं नाहीये. त्यात आता अजित पवारांनी त्यांच्या भाषणात sharad पवारांनी कीर्तन करावं, ही त्यांची शेवटची निवडणूक आहे अशी जी स्टेटमेंट्स केली आहेत त्यामुळे सर्व कुटुंबाला अतिशय वाईट वाटलंय. साहेब विरुद्ध दादा या लढाईत कोण जिंकणार हे कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी marathi socialला सबस्क्राईब करायला विसरू नका.